ज्या बाबासाहेबांनी आपल्याला सगळं काही दिलं, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला नावारूपाला लावलं आणि ज्या बाबासाहेबाच्या नावावर कलेक्टर झाले, तहसीलदार झाले, अजून काय काय I P S झाले, एस पी झाले आणि चांगल्या खुर्चीवर बसल्याच्या नंतर एखादा जर आपला गरीब कार्यकर्ता गेला आणि त्या ठिकाणी जर म्हणला जय भीम, तर हे माकड तुम्हाला सांगतो जय भीम घालत नाही. घालते का? त्याच्यासाठी ते एक गाणं चांगलं आहे, जय भीम घाला या झिजतात ओट. बरोबर आहे? जय भीम घाला या झिजतात ओट, अरे भर रस्त्यात त्याला गाठवार बाबानं घासलेट टाकून पेटवा. असे तर मार मारला पाहिजे नाही यायला. अरे ज्या बाबासाहेबांना आपल्याला सगळं काही दिलं आणि त्या बाबासाहेबा जर आपण जर जय भीम घालत नसाल, याला जीवित राहण्याचा अधिकारच नाही, ध्यानात ठेवा.